मध्ये आत्ताची आत्ता पोलिसांना मी आव्हान करतोय की जे कोंबिंग सुरू आहे ते तात्काळ बंद करा जी घटना घडली ती निंदनीय त्याचं आंदोलन झालंय शांतता पसरलेली तुम्ही जी कोंबिंग सुरू केली त्याचे पारसाद महाराष्ट्रात उमटल्याशिवाय राहणार नाही भीमनगर मध्ये घुसून आया बहिणींना तरुणांना पकडून नेऊन त्या ठिकाणी मारहाण सुरू आहे व्हिडिओ समोर येत आहेत लोखंडी रोहांनी पोलीस तरुणांना मारत आमच्या आया बहिणींना मारतायत परभणीचं इंटरनेट बंद करून हे जो काही धिंगाणा पोलिसांनी सुरू केला तो थांबवा मी एस पींना तिथं आव्हान करतोय की हे थांबवा मी आयजींना आवाहन करतो हे थांबवा मी राज्य सरकारला आवाहन करतोय हे थांबवा आमच्या आया बहिणींना रक्तबंबार करणं थांबवा ही कोंबिंग तात्काळ थांबली पाहिजे तुम्हाला कोंबिंग करायची होती तुम्हाला दंगल घडवायची होती हे सगळं राज्य सरकारचं षडयंत्र आहे आमच्या तरुणांचं आयुष्य बर्बाद करायचं होतं त्यांना अटक करायचं होतं आणि म्हणून काही नेत्यांना फडकावून स्टेटमेंट द्यायला लावले तुम्ही भाजपच्या पाठीमाग आहे मी भाजपाला आव्हान करतोय आर एस ला आमच्या समाजाला रक्तबंभार करणं थांबवा याद राखा जर परभणीची कोंबिंग तात्काळ थांबली नाही भीमनगर इतर भागामधली कोंबिंग जर थांबली नाही आणि ज्या ज्या पोलिसांनी तरुणांना या बहिणींना मारहाण केली त्यांना जर या ठिकाणी बळतर्प केलं नाही कारवाई झाली नाही तर महाराष्ट्रात परसाद उमटल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतोय हिम परवणीची कोंबिंग इंटरनेट बंद करून जी सुरू झाली ती थांबवा तरुण बहिणी झालेले फोन येत या ठिकाणी दंगल भरकून आमच्या समाजाला मारहाण करायची हे तुमचं ठरलं होतं का याच्या पाठीशी कोण आहे कुणाच्या इशारा हे झालंय कायम वर्ष झालं की आमचा समाज तुम्हाला टार्गेट करायला पाहिजे असतो तुम्ही जी भीम भीमनगर मध्ये जी कोंबिंग चालू आहे त्याचे विडो धक्कादायक व्हिडिओ आहेत आम्ही आणखी याच्यामध्ये एंट्री केलेली नाही त्यांचा म्हणून इशारा देतोय एसपीना राज्य सरकारला इशारा देतोय महागात पडेल आमच्या आया बहिणीवरती कात्या ते घालणं त्यांचं डोकं फोननं महागात पडेल इंटरनेट बंद करून त्या ठिकाणी जो रक्तरंजित कार्यक्रम चालवला तो थांबवा फोन येतात व्हिडिओ येतात शांतता ठेवा कायदा व सुव्यवस्था राखा यासाठी जमावबंदीचा आदेश काढला की आमच्या लोकांना एकटा एक पकडून मारता येईल हे सहन केलं जाणार नाही मी पुन्हा आव्हान करतोय की कोंबिंग थांबवा महाराष्ट्रात सुरू असलेली कोंबिंग थांबवा नेत्यांना मी आव्हान करतोय की तुमचे मित्र आहेत मुख्यमंत्री या ठिकाणचे देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे तुमचे मुख्य मु... मित्र आहेत त्या मित्रांना फोन करून सांगा की आमच्या समाजावरती लाठी चार्ज करू नका तुम्ही जर फोन करून तुमच्या मित्रांना सांगितलं नाही तर तुम्हाला सुद्धा एक्सपोज केल्याशिवाय सोडणार नाही लक्षात ठेवा तुमच्या राजकारणासाठी माझा समाज रक्कमा करू नका तुमचे थेर उघड पाळल्याशिवाय शांत बसणार नाही भीमनगर मध्ये आया बहिणींचा आक्रोश कारावरती येतोय त्यांना वाचवायचा असेल तर मी सगळ्या नेत्यांना आवाहन करतोय सगळ्या आंबेडकरी नेत्यांना आवाहन करतोय की तुमच्या मित्रांना फोन लावून सांगा कोंबिंग थांबवा की कोंबिंग चांगली नाही याच्यामुळे तरुण बर्बाद होणार आहे गुन्हे दाखल होणार आहेत कारवाई होऊ देऊ नका भडकाऊ स्टेटमेंट नंतर ह्या घटना घडलेल्या आहेत त्याच्यामुळे समाज मांडवाला माझ्या या ठिकाणी टार्गेट करणं पोलिसांनी तात्काळ थांबवावं एसपी ही कोंबिंग थांबवा ला याचे पडसाद महाराष्ट्रात उमटल्याशिवाय राहणार नाहीत हा इशारा मी त्या माध्यमातून देतोय